नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव दत्तात्रय चोपडे, कासवी ॲग्री जेनेटिक्स, बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहो अकोली बुद्रुक गावामध्ये, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. शेतकरी दादाचे नाव आहे अनंताभाऊ गावंडे. यांनी आपला कासवी ॲग्री जेनेटिक्सचा नवीन क्रांतिकारी वाण, उत्पन्नाचा चॅम्पियन मका म्हणजेच कासवीचा अनंत टार्गेट मक्का या वाणाची लागवड केलेली आहे. तरी तुम्ही पाहू शकता, आज 15 ऑक्टोंबर 2025, प्लॉटमध्ये आपण उभे आहे. एकदम 100% जर्मिनेशन झालेलं आहे. चांगलं जर्मिनेशन आणि चांगला धौसबाज उगम क्षमता असलेला मक्का कासवी ॲग्री जेनेटिक्सचा आज इथं शेतकरी बंधू यांनी आपला लागवड केलेला आहे. तरी जाणून घेऊ त्यांच्याकडून अनंत टार्गेट या मक्याचं जे वाण तुम्ही निवडलं त्याबद्दल दोन शब्द. त्यांच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, तर पाहून घेऊ प्लॉटमध्ये. कसा वाटला तुम्हाला अनंत टार्गेट मक्का?
चांगला वाटला, मस्त उगवण शक्ती चांगली आहे.
उगम शक्ती चांगली आहे.
आणि निंगराई धोसबाज, पानही मोठे आहेत, जाळे आहे.
आणि लागवड कोण्या पद्धतीनं केलेली आहे आपण?
लागवण टोकन केली.
टोकन पेरताना कसा वाटला मग?
9 इंचावर चांगली वाटली. टोकन पेरताना जाळा मस्त दाणा सुटला, सारखा सुटला, दोन नाही पडले, एक एक दाणा मस्त पडला.
तर तुम्ही पाहू शकता, एकदम चांगल्या प्रकारे उगम शक्ती झालेली आहे प्लॉटमध्ये आणि प्रत्येक दाणा असा टोकन यंत्रानं लागलेला आहे. कोण्याच प्रकारे दोन दाणे पडत नाहीत. बियाणं एकदम चांगलं आहे, एक साईजमध्ये आहे. अनंत टार्गेटची रिपोर्ट एक्सिलेंट येत आहेत. तरी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, आपल्या शेतात त्यांनी यावर्षी रब्बी हंगामसाठी रब्बी स्पेशलिस्ट व्हेरायटी अनंत टार्गेट या मक्याची लागवड करा. धन्यवाद.